विशालगडावरील झालेल्या प्रकाराचा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडियावर व्हायरल करून त्यावर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वादग्रस्त पोस्ट व्हायरल केल्याने जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला असून या जमावाकडून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तरुणावर कठोर कारवाई करण्यात यावी, सदरील तरुणांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या त्या प्रकरणी त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी केल्या जात आहे. अचानक पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात जमाव जम जमून आल्याने एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांनी जमावाला शांत क राहण्यात आवाहन केलं. कायदेशीर कारवाई केल्या जाईल असं आश्वासनही देत जमावाला घरी जाण्याचे आवाहन केले. मात्र जोपर्यंत कारवाई केल्या जात नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही अशी मागणी या जमावाकडून केल्या जात होती. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू करून तरुणाचा शोध पोलिसांकडून केला जात असल्याची माहिती समोर आली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी धाव घेतली. सदर बाजार पोलीस ठाणे परिसरामध्ये मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.